नमस्कार, माझे नाव रिया राहुल कुलकर्णी आहे. मी इयत्ता तिसरीत शिकते. संस्कृत संस्कृती संवर्धन आयोजित संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा 2025 यामध्ये मी द्वितीय गटातून सहभागी झाली आहे. माझ्या श्लोकांचा विषय आहे कर्म. कर्म म्हणजे कृती. चांगले कर्म चांगले फळ देते व वाईट कर्म वाईट परिणाम देते. कर्म हे एक ईश्वर प्राप्तीचे साधन आहे. भगवद्गीतेमध्ये कृष्णदेवांनी अर्जुनाला कर्माचा धडा शिकवलेला होता, कारण त्याला स्वतःच्या भावंडांशी युद्ध लढायचे नव्हते. तेव्हा कृष्णदेवांनी त्याला असे शिकवले की प्रत्येक व्यक्तीला त्याचे स्वतःचे कर्तव्य असते आणि ते कर्तव्य पूर्ण करणे हे आवश्यक आहे. युद्ध लढणे हे अर्जुनाचे कर्तव्य होते आणि कृष्णदेवांनी त्याला ते कर्तव्य पूर्ण करायला सांगितले. याला अनुसरून मी भगवद्गीतेतील 2 श्लोक सादर करणार आहे. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफलहेतुर्भूर्मा ते संगोऽस्त्वकर्मणि. ह्याचा अर्थ आहे की श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले की तुझे नियत कर्म करण्याचा तुला अधिकार आहे, पण तुझ्या कर्मफलांवर तुझा अधिकार नाही. तुझ्या कर्मफलास तू कारणीभूत आहेस असं कधीही मानू नकोस आणि तसेच तू कर्तव्य न करण्यातही तू आसक्त होऊ नकोस. श्लोक 2. तस्मादसक्तः सततं कार्यं कर्म समाचर असक्तो ह्याचरन् कर्म परम आप्नोति पुरुषः. ह्याचा अर्थ आहे की कृष्णदेव अर्जुनाला म्हणाले की म्हणून कर्मफलांवर आसक्ती न ठेवता, म्हणजे आपल्या इच्छा आकांक्षा सोडून मनुष्याने कर्तव्य म्हणून कर्म करायला पाहिजे, कारण अनासक्त होऊन कर्म केल्यावर त्याला परमेश्वर प्राप्ती मिळते. मनुष्य जे काही कर्म करेल, चांगले वा वाईट, त्याला ते त्याचे परिणाम अनुभवावे लागतात. म्हणून माणसाने चांगले कर्म करावे. धन्यवाद.